हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
तर यापूर्वीच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की फेब्रुवारीचा जो शेवटचा आठवडा आहे यामध्ये वातावरण बदलण्याची शक्यता आहे.
बरोबर.
आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपल्याला तुरळक भागातनी म्हणजे नाशिक वगैरे साक्री तालुक्यातनी आपल्याला पाऊस पाहायला दिसलेला आहे काल.
बरोबर आहे.
आणि आज सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण बऱ्याचशा भागामध्ये दिसत आहे आणि शेतकरी आपल्याला फोन सुद्धा करत आहे की सरांपासून अंदाज घ्या. तर सर काय राहणार आता पुढील अंदाज?
वातावरण साधारणपणे तर आज एकवीस तारीख आहे.
हो.
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस हे पावसास अनुकूल ढग काही तुरळक भागामध्ये तयार होतील.
हो. हो.
यामध्ये मुख्यत्वे करून मराठवाडा आणि विदर्भाचा समावेश आहे, उत्तर महाराष्ट्राचा समावेश आहे.
हो.
त्यामुळे या ठिकाणी यदा कदाचित तुरळक ठिकाणी छिडकाव्या स्वरूपाचा पाऊस होईल, म्हणजे जास्त काही पावसाची तशी शक्यता नाही.
हं, हं, हं. हो.
मात्र आता उष्णतामान वाढू लागले, त्यामुळे थोडाफार गडगडाट होऊ शकतो.
बरोबर.
आणि पुढे जसं आपण आता मार्च सुरू होईल तर मार्चमध्ये देखील खूप ढगाळ वातावरण राहणार आहे.
हो. हो.
त्यामध्ये सुद्धा पाच सहा तारखेला लातूर, सोलापूर किंवा अगदी बीड, परभणी, नांदेड, अगदी चंद्रपूरपर्यंत चांगल्या प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता आहे.
हं. हो. हं, हं.
म्हणजे हा पाऊस जरी आपल्याला कुठलं मॉडेल दाखवत नसलं तरी हे एक प्रकारचं स्थानिक वातावरण असणार आहे आणि हे वातावरण पुढचं आहे, यात बदल होऊ शकतो.
हो. बरोबर सर. हो.
कारण आता बंगालच्या उपसागरामध्ये काही एक चक्राकार वारे आहेत आणि एक तो जो हलका कमी दाबाचा पट्टा आहे तो विरुद्ध दिशेने सरकतोय.
हो. हो.
त्यामुळे जर तो विरुद्ध दिशेने सरकला तर हे वातावरण एकदा कदाचित तयारी होणार नाही.
बरोबर.
त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतात ते आपण शेतीमाजी प्रयोगशाळेच्या माध्यमातून सांगत असतो दररोज.
हो.
सध्या आपण केवळ सकाळी व्हिडिओ देतो, तसं आपण सीझनला दोन वेळेस व्हिडिओ देत असतो.
बरोबर आहे सर.
परंतु आता एकूणच जर आपण वातावरण बघितलं तर आता उष्णतामान वाढू लागलं आहे.
हं. हो, हो.
दुपारचं तापमान जवळपास आपण चौतीस अंश सेल्सिअसपेक्षा पुढे चाललंय आणि हिवाळा जवळपास संपल्यात जमा आहे.
हो. बरोबर सर.
आपल्या अंदाजामध्ये आपण यापूर्वी सांगितलं होतं की चौदा फेब्रुवारी नंतर थंडी कमी व्हायला लागेल आणि ती जवळपास पहाटे हलक्या स्वरूपात जाणवेल, तशा पद्धतीचं वातावरण आता तयार झालेलं आहे.
हं. हो. बरोबर.
आणि आता थंडी जवळपास आपल्याला संपल्यासारखं जाणवते आणि जसं ढगाळ वातावरण वाढल्यामुळे म्हणजे एक प्रकारचा जो भूभागावरील कमी दाब असतो तो जवळपास दहा म्हणजे एक हजार दहा हेक्टापास्कलपेक्षा कमी होतोय आणि त्यामुळे हे ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होत आहे.
हो. हो. हो, हो. बरोबर सर.
जेव्हा उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी असतो आणि दक्षिण भारतात कमी दाब असतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये ट्रप तयार होते आणि पाऊस पडत असतो.
हं. हो, बरोबर सर.
परंतु आता डब्ल्यू डी सध्या वीक झालेले आहेत, कमजोर आहेत, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये फार पावसाची भीती नाही आहे.
हो. हो.
परंतु एखाद दुसऱ्या ठिकाणी तुरळक पाऊस होईल, त्यामुळे ज्यांचे हरभरे काढण्याचे काम चालू आहे, कोणाचे काही शेतीचे कामं असतील तर काढलेला माल झाकून कसा ठेवता येईल, वातावरण तयार झालं तर त्याची काळजी घ्या. आणि हल्लीच्या वातावरणामध्ये थोडं वादळी हवा असते, त्यामुळे आपण काढलेला माल उडून जाणार नाही, विस्कटणार नाही, याची देखील शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
हो. बरोबर. हो, बरोबर आहे सर. आणि सर बऱ्याचशाच्या माध्यमातून असं सुद्धा सांगण्यात येत होतं की गारपीट राहणार शेवटच्या आठवड्यात. तर सर काय गारपीट राहणार का, आपल्याला पाहायला मिळेल का गारपीट?
शक्यतो गारपीट होणार नाही महाराष्ट्रामध्ये.
हो.
ते वातावरण तयार होत होतं गारपिटीचं, परंतु आता डब्ल्यू डी वीक झालेला आहे आणि जे काही वातावरण तयार झालं होतं ते मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या माध्यमातून बिहारकडे निघून गेलेलं आहे.
हं. हो. बरोबर. हो.
त्याच्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर परिणाम होणार नाही.
बरोबर.
न ते यापूर्वी विदर्भामध्ये थोडी गारपीट होईल असा एक अंदाज तयार होत होता, परंतु तो आता कमी झालेला आहे.
हां हां. हो. मात्र सर मग आपल्याला आपल्याला मार्चमध्ये व एप्रिलमध्ये सुद्धा पाऊस आणि गारपीट काही वगैरे पाहायला मिळेल का?
गारपीट आपल्याला मार्चच्या शेवटच्या म्हणजे पंधरा मार्च नंतर आणि थोडं एप्रिलमध्ये देखील गारपीट होणार आहे.
हं. हो हो. समजा या कालावधीत गारपीट होण्याची शक्यता आहे.
हो हो, गारपीट आपण बघणार आहोत पुढच्या दोन महिन्यामध्ये आणि मे मध्ये पाऊस बघणार आहोत.
हो. हो. हो का?
यावर्षी देखील मे मध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे.
हो हो. बरं सर, यापूर्वी तुम्ही जी रेकॉर्डिंग दिली होती तर त्याच्यामध्ये तुम्ही थंडीविषयी सांगितलं होतं की थंडी तुम्हाला रात्रीची जाणवणार आणि सकाळीसुद्धा म्हणजे सहा सातच्या दरम्यान जाणवणार आणि नंतर कडाक्याचे ऊन राहणार. तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आहे, परंतु आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
बरोबर. हां,
तो प्रश्न म्हणजे की हे थंडी जी आहे रात्रीची, तर हे किती दिवस राहणार?
थंडी आता जवळपास फक्त माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठावीस तारखेपर्यंत राहील.
हो.
अठ्ठावीस नंतर थंडी संपेल रात्रीची देखील.
हो.
तशी एकवीस तारखेनंतर म्हणजे आजपासूनच थंडी रात्रीची देखील कमी झालेली आहे.
हो.
परंतु एक फेज असा असतो की उत्तर भारतातून डब्ल्यू डी निघून गेला आणि जर उत्तरेकडील काही हवे आले तर त्या हवेमुळे आपल्याला गारवा येतो आणि अशा प्रकारचा गारवा आपल्याला थोडा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसला उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रामध्ये येणार आहे.
हो. हो. हं. हो.
त्यामुळे थोडं उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात थोडी थंडी जाणवणार आहे.
हो.
त्यामुळे म्हणून आपण अठ्ठावीस तारखेनंतर पूर्णपणे थंडी संपल्याचं आपल्याला दिसेल.
बरोबर सर. बरं सर, हे वातावरण किती दिवस राहण्याची शक्यता समजा ढगाळ वातावरण आणि पावसासंदर्भात?
ढगाळ वातावरण कंटिन्यू राहणार आहे.
हो.
हा, त्याला जवळपास सहा तारखेपर्यंत मार्चच्या हे ढगाळ वातावरण राहणार आहे.
हो का?
त्याच्यामुळे आणि ते मार्चमध्ये वाढत जाणार आहे.
समजा मार्चमध्ये याच्यापेक्षा बी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल.
जास्त ढगाळ वातावरण बघायला मिळेल.
हो. बरं सर, ज्या शेतकऱ्यांची पिके काढणीस आलेली नाही तर मग त्यांनी सध्या काढायला पाहिजे का थोडं थांबायला पाहिजे?
नाही, जोपर्यंत पिकं काढणीला येत नाहीत तोपर्यंत काढण्यात अर्थ नाही.
हो.
कारण आपण पावसाला घाबरून कोवळी पिकं काढणं, कच्ची पिकं काढणं हे दुसरा शेतकऱ्याचं नुकसान असतं.
हो. हो.
जेव्हा आपण जास्त पावसाचा अलर्ट देऊ तेव्हाच ती पिकं काढायचा घाई करायची.
बरोबर.
आपण सांगू त्यांना की कधी काढायला पाहिजे.
हो हो.
त्यामुळे आता अर्धवट पिकं काढायची काही गरज नाही.
नाही, बरोबर आहे सर.
बरं सर, तुम्ही जे माहिती देता शेतकऱ्यांना सकाळ संध्याकाळचा व्हिडिओ, तर ते कोणत्या चॅनलच्या माध्यमातून देता ते शेतकऱ्यांना सांगावे सर एकदा.
शेती माझी प्रयोगशाळा हा माझा एक प्रमुख चॅनल आहे ऑफिशियल.
हो हो
त्या चॅनलच्या माध्यमातून मी सकाळ संध्याकाळ अंदाज देत असतो, परंतु जेव्हा सीझन नसतो तेव्हा फक्त सकाळचाच व्हिडिओ येतो.
बरोबर. हो.
आणि मच्छिंद्र बांगर ब्लॉग हा माझा एक ब्लॉग चॅनल आहे, तिथे मी प्रत्येक रविवारी एक व्हिडिओ टाकत असतो आणि जेणेकरून दीर्घावधीचा अंदाज आपण पुढच्या एक दोन महिन्याचा अंदाज त्यामध्ये देत असतो.
बरोबर सर. हो. हो बरोबर आहे सर.
तर आता या दोन्ही चॅनलवर आपण दोन हजार सव्वीसचा अंदाज दिलेला आहे आणि त्यामध्ये फार बदल काही होण्याची शक्यता नाही, त्यामुळे तो अंदाज सगळ्यांनी परत एकदा बघून घ्या.
हो. बरोबर. हो बरोबर आहे सर. ज्या शेतकऱ्यांनी समजा दोन हजार सव्वीसचा तुमचा जे पहिला अंदाज पाहिलेला नाही ते सर्व शेतकऱ्यांनी बघून घ्यायला पाहिजे, कारण की अंदाजात एकदम बदल होणार नाही, म्हणजे थोडाफारच झाला तर होणार नाही, तर बदल होण्याची शक्यता नाही.
बरोबर आहे.
हो सर. आणि सर एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे, ते आपण पुढील रेकॉर्डिंगमध्ये घेऊया, परंतु मी तुम्हाला जे काही मना शेतकऱ्यांच्या मनातला जो प्रश्न आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे तो म्हणजे मार्च महिन्याचा सविस्तर अंदाज कसा राहणार, हे आपण पुढील रेकॉर्डिंगमध्ये नक्कीच घेऊया सर.
जरूर सर.
हो हो धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.